बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी शहरातील बाहेरचा वाडा परिसरातील एका घरात गोवंश सदृश्य मांस आणि गांजा साठवल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सावंतवाडी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 80 किलो गोवंश सदृश्य मांस जप्त केलं आहे. या प्रकरणी सरफराज भाऊद्दीन ख्वाजा आणि सनोबर भाऊद्दीन ख्वाजा या दोघांना ताब्यात घेतलं आहे. सावंतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, जयेश खंदरकर, PSI Madhuri Mulik यांसह सुमारे 15 अंमलदारांच्या पथकानं संशयित घर असलेल्या परिसरावर निगराणी ठेवली. घराची झडती घेण्यासाठी पोलीस पोहोचले असता घरातील व्यक्तींनी सुरुवातीला दरवाजा उघडण्यास नकार दिला. यावेळी पोलिसांनी आपल्या जीभेवरील अनाऊन्स सिस्टीमचा वापर केला. पोलिसांनी त्यांना कायदेशीर प्रक्रियेने काम करत असल्याचं सांगून दरवाजा न उघडल्यास दरवाजे व खिडक्या तोडून घरात प्रवेश करावा लागेल असं जाहीर केलं. यानंतर संशयिताने दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर पोलिसांनी घेतलेल्या झडतीमध्ये घरात सुमारे 80 किलो गोवंश सदृश्य प्राण्याचं मांस मिळून आलं. पोलिसांनी तत्काळ पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत या मांसाचा पंचनामा केला. या कारवाई दरम्यान पोलिसांनी सरफराज भाऊद्दीन ख्वाजा याच्या घरातून 80 किलो मांस, एक मोठा फ्रीजर, वजन काटा, मांस कापण्याचा चाकू आणि प्लास्टिक पिशव्या असं साहित्य जप्त केलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी सरफराज भाऊद्दीन ख्वाजा आणि सनोबर भाऊद्दीन ख्वाजा या दोघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची व पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मिळाली. 75 वर्षीय हसीना भाऊद्दीन ख्वाजा यांची देखील चौकशी केली जात असल्याचं समजतं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.